बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर नमस्कार मित्रांनो, Maithili यूट्यूब चॅनल म्हणजे तुमचं स्वागत आहे. तर आम्ही बाप्पांना आणायला चाललेलो आहे आता. तर बाप्पांच्या स्वागताची तयारी आम्ही खूप म्हणजे खूप जोरात केलेली आहे. मी, आमचा गौरव आता बाप्पांना आणण्यासाठी तयार होऊन बसलेला आहे. बाकीचे त्यांनी आवरले. तर गणपती बाप्पासाठी डेकोरेशन पण लय भारी केलेलं आहे आम्ही, ते तुम्हाला दाखवतो, चला आता. तर हे बघा, गणपती बाप्पासाठी असं गणपती बाप्पासाठी काल आम्ही मंडप मारलेला आहे.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभत वरा, रुंजुनते नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आता संचे नाही चारी श्रमले परंतु न बोल साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्दाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधुज सखा त्वमेव, विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा स्वभावा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण श्रीधरा माधवं गोपिकावल्लभ जानकी नायकं रामचंद्रं हरे हरे. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
झालं का?
थांबा, थांब, थांब, अजून पाया पडलं नाही आम्ही खरं.
पडा पडा.
15चा हार, 40चा नारळ. नारळ पाणी मोठं चांगलं.
पाणी छान होतं.
तेच बघून
तर अशा प्रकारे गणपती बाप्पांचं पूजन झालेलं आहे आमच्या घरी. गणपती बाप्पा प्रसन्न हो, सर्वांना सुखी ठेव.
मोबाईल वाजवला.
11 दिवस आनंदात जाओ.
मोबाईल कोणाचा वाजवला?
कुठं नाही.
तुला.